हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आपण जात आहोत कुठेतरी, तर तुम्ही कंटिन्यू बघा. तर आपण आता पनवेल स्टेशनला पोचलेलो आहोत. तिथून आपण जात आहोत गोवंडी स्टेशनला. तर आपण फायनल पोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही हा शॉप.
बेसिकली सामान देता हूँ, ठीक है. दो तरह का एप्लीकेशन होगा, एक है आपका बेट फिशिंग, दूसरा है लूर फिशिंग.
ओके.
बिगिनर है तो आपको मैं पहला बेट फिशिंग में थोड़ा एक्सपीरियंस का वो बोलूँगा, उसके बाद लूर फिशिंग में धीरे धीरे करेगा. तो बेट फिशिंग में क्या होता है, rod reel line, swivel, weight, हुक, उसमें लूर का इन्वेस्टमेंट ज़्यादा नहीं है, हुक आपको सस्ते में आ जाता है, वेट आपको बहुत सस्ते में आता है, तो वो चालू कर सकते हैं। बेट मतलब क्या, आपको तारली हो गया, बांगड़ा हो गया, माकुल हो गया, इसमें आप लगा कोलम भी हो गया, लगा कर फिशिंग कर सकते हैं, किधर भी कर सकते हैं।
हाँ हाँ, वैसा हम लोग किया है फिशिंग। कोलम
रॉड से नहीं किया है, हैंड लाइन से किया है।
हँडलाईन के, हाँ, हँडलाईन के.
हैंड हैंडल वाला।
रॉड रील में ज़्यादा एडवांटेज है, बाहर लंबा कास्ट हो सकता है, आपको बाइट डिटेक्शन जल्दी होता है, आप मच्छी को जल्दी पकड़ सकते हो।
हाँ. हाँ.
हाँ,
अब ये सीजन ये बेट के लिए बहुत अच्छा है, तो मैं आपको सजेस्ट करूँगा बेट चालू करो और साथ में कुछ सॉफ्ट प्लास्टिक्स लेके जाने का। सॉफ्ट प्लास्टिक्स मतलब जिग हेड्स एंड रबर, उसमें फिशिंग कर सकते हैं। आपको मैं
बेसिक में अपने यहाँ चलाने लायक ऐसा कॉम्बो कौन सा है?
चलाने लायक मतलब एकदम बेसिक कॉम्बो है, ओकुमा का फिन चेजर एक्स कॉम्बो आता है, 1950 में आता है। उसमें 8 फीट का रॉड आता है, उसमें एक रील आता है 4000 साइज का,
अच्छा,
हाँ.
मोनो लाइन आएगा और ये ऐसा दिखता है, ठीक है।
ये कौन सा है?
ये फोल्डिंग सिस्टम है क्या?
नहीं, फोल्डिंग वोल्डिंग कुछ नहीं, इसमें 2 पीस आता है।
अच्छा,
हाँ.
ये बेट फिशिंग के लिए चल जाता है ओकुमा,
ये कौन सी कंपनी का है लेकिन? ओकुमा.
ठीक है।
हम्म.
ऐसा रहेगा रॉड रील। मतलब ये जो लड़के आते हैं, किड्स आते हैं, बच्चे जो आते हैं, उन लोग को देते हैं फ्रेश वाटर में फिशिंग करने के लिए।
हम्म.
ओके,
सॉल्ट वाटर में तो इसको यूज़ करने के लिए मैं एकदम आपको स्ट्रिक्टली मैं मना करूँगा, थोड़ा सा
ठीक है ठीक है।
हाँ
एकदम हल्का हल्का बेट फिशिंग कर सकते हैं इसमें।
हाँ, सॉल्ट वाटर वाला ही दिखाओ।
सॉल्ट वाटर रॉड स्टार करके एक रॉड आता है 8 फीट में, आपको 8 फीट से चालू करने के लिए बोलूँगा।
हाँ.
ये एक ऑप्शन है आपके पास।
हाँ.
ये इसमें स्पिनिंग, बेट फिशिंग दोनों कर सकते हैं। इसका कुछ 3150 ऐसा कुछ प्राइस रहेगा रॉड का। ये हम रॉड अगर सिलेक्ट करते हैं तो एक रील हम सिलेक्ट कर सकते हैं जिसको जो ऐसा दिखता है। ये है Okuma Safina Pro 6000, bait fishing spinning दोनों के लिए ठीक ठाक रील है।
हम्म.
2600 रुपये के आसपास इसका कीमत आएगा, ठीक है, 2600।
हम्म.
ये रील हम सिलेक्ट करेंगे बेट फिशिंग के लिए। रॉड में और भी ऑप्शन है। ये इंदिरा पूछ रहे थे, इंदिरा सीरीज यहाँ पे है।
हाँ.
हाँ हाँ,
9 फीट का प्राइस है आपका 4295 रुपीज़, जो कि कुछ ऐसा दिखता है।
ओके।
इंदिरा 9 फीट 4295 का मतलब 4300 के आसपास हो गया।
हम्म.
मतलब इसमें ज़्यादा लोग स्पिनिंग करते हैं, बहुत इंडिया में फेमस रॉड है।
हाँ.
मतलब 2 में 10 में से 3 एंगलर के पास यही रॉड आपको देखने के लिए मिलेगा। हमने खुद बनाया हुआ ये रॉड।
आपने बनाया?
हाँ, मैंने संतोष दा ने बनाया, मतलब वहाँ जो कंपनी मिलेगा संतोष दा ने डिज़ाइन किया हुआ है।
हाँ. हाँ.
ये उनका सिग्नेचर सीरीज है। यहाँ पे संतोष दा का सिग्नेचर भी है, आप देख सकते हो, संतोष डिज़ाइन बाय संतोष कोलवणकर करके ये जो पूरा है। सारे सीरीज में 7 फीट, 8 फीट, 9 फीट प्रो है, कार्प है, सार्प है, बहुत सारे डिफरेंट रॉड्स हैं।
हाँ. हाँ.
ये एक ऑप्शन है, लेकिन थोड़ा सा बजट जाएगा ज़्यादा आपको उसमें। तो ओकुमा का मैं 2-3 आपको और ऑप्शन दिखाऊंगा मैं। इसमें ओकुमा का एक रॉड है वेव पावर 8 फीट, Okuma web power 8 feet, इसका प्राइस थोड़ा कम रहेगा आपको, ये 2000-2200 के आसपास ये रॉड रहेगा।
8 feet. हाँ.
इसमें बेट फिशिंग आप कर सकते हैं, स्पिनिंग भी इसमें हो जाएगा। 80 ग्राम तक कास्टिंग वेट है। ये दो रॉड मैं आपको दूंगा सिलेक्ट। ये आपका आएगा 700, 800, 850 रुपये का आएगा। फ्लोरोकार्बन, इसमें बाइट रेट ज़्यादा मिलेगा, सब कुछ अच्छा मिलेगा, ठीक है। और अब अगर हम थोड़ा सा सस्ते में आएंगे तो इसमें भी सब कुछ काम हो सकता है। 80 पाउंड का लीडर है, फिशिंग, बेट फिशिंग सब हो जाएगा इसमें।
ये वाला हात हात भरा.
ये 450 ऐसा रेंज में आएगा।
इसमें क्वालिटी फर्क है.
ये 3 टाइम्स बेटर क्वालिटी रहेगा, कटेगा कम, लेकिन बस प्राइस भी इम्पोर्टेंट है। ये डबल प्राइस का आइटम आएगा। ये फ्लोरोकार्बन है, ये मोनोफिलामेंट है, दोनों लाइन टोटली अलग है। जो आपको जो चाहिए ब्रेड लाइन, ये सबसे सस्ता और अच्छा में आएगा, ये 1250 के आसपास आएगा, ठीक है। ये ब्रेड लाइन आपको मैं दूंगा, दोनों ऐड करते हैं, जो भी बजट में फिट होगा हम ऐड करेंगे उसमें।
ठीक आहे.
एवढ्या लाईन घेऊन काय करणार आहे?
थांब रे बाबा, बघू पहिले.
बघ
ते मासा मासा बिसा एवढं मोठं मासा असतं.
तेवढं ना आपल्याला आपल्याला सिलिकॉनचं असतं ना ते त्याच्यामध्ये आपल्याला लागतं.
बारीक लेवल तर.
जो आपको लेना है वो है ये आपको मैं रिकमेंड करके देता हूँ, उसमें जो भी आपको अच्छा लगे उसको लेके जाइए.
सिलिकॉन वाला कौन सा रहता है? सिलिकॉन का.
सिलिकॉन किसने बोला आपको सिलिकॉन? किसने बोला रहेगा ना सिलिकॉन? ये वाला सिलिकॉन आपने गलत सुना है या फिर उसने गलत बोला है? ये है केटेक इजी साइड, इसका जो मटेरियल है SR40 silicon से बना हुआ है.
हाँ.
एक मच्छी में एक टूट जाएगा,
एक मच्छी में टूट जाएगा.
एक दो मच्छी में टूट जाएगा ये, लेकिन सबसे ज़्यादा मच्छी यही पकड़ के देगा.
हाँ, वही ना, बहुत हेवी आता.
किसने बोला ये आपको लेने के लिए?
एक फ्रेंड है ना हमारा, उसमें वो बारामुंडी बहुत ज़्यादा पकड़ता है, कैच होता है.
केटेक के उसमें मालूम है आपको? लेकिन ये बारिश के टाइम पे ये कलर ज़्यादा नहीं चलेगा.
बघ तुला कुठला.
आपको ना कुछ सोचना नहीं, जो मैं दे रहा हूँ यूज़ करो. ये आप हैंडल नहीं कर पाओ, बिगिनर्स हो ना, बहुत अटक के नष्ट खराब हो जाएगा. इसमें सबसे ज़्यादा मच्छी आपको लगेगा, ये टूटेगा नहीं, कुछ नहीं. ये 290 का पैकेट है.
नाही हो आपल्या घरी.
पानी कितना गहरा है उधर? 10 फीट, 8 फीट? हाँ, खाड़ी में
10 फीट ज़्यादा है, 10 फीट से भी ज़्यादा है. बड़ा बड़ा जहाज आता है ना उधर, जेटी है वो.
ये आपको लगेगा.
थोडं मोठं आपण मोजकंच घेऊ.
अशा जागेवर ठेवायला जातो तो एक वर्ष आपण आपला मिक्स नाही पाहिजे. मैं बोला था, ये बोला था मिक्स नहीं
अच्छा,
टेस्ट मारू था. इसमें क्या क्या है वो और बॉक्स और
हम्म.
दोनों
बरोबर.
नाही बरोबर आहे.
एकदम टॉप
ह्याच्यामध्ये व्हाईट पाहिजे ना आपल्याला.
हम्म.
रैक है ना टॉप में.
तो घ्यायचा इथं तो.
मंगेश the 10,000 500 मैंने बोला है.
त्याला विचारू दे.
तो आपको तो मिंत्रा 9 फीट बेस्ट होगा, थोड़ा 9 फीट.
इथे हाईट कम वाला कौन सा है?
हाँ.
कम हाईट वाला कम.
नाही.
नहीं नहीं, 9 फीट ही चाहिए आपको.
हां.
बेट फिशिंग के लिए 9 फीट रॉड ही चाहिए. टिप टिप टिप्स मारो दोस्त.
कितना टाइम लगेगा?
इसमें आपको बेट फिशिंग, स्पिनिंग सारा हो जाएगा.
हां.
और पकड़ो, इसमें 6 मंथ्स वारंटी मिलेगा आपको.
हां.
ठीक है, पकड़ो. उधर नहीं रॉड पकड़ना, रॉड नीचे पकड़ना और एक हाथ नीचे और थोड़ा थोड़ा नीचे.
हा, खाली खाली, इथं इथं. हां.
हाँ.
त्याच्यामध्ये लाईन भरायची आपल्याला. ठीक आहे.
तर तुम्ही याचा स्पूल काढून घेतोय, नंतर लाईन भरून घेऊ आपण पूर्णपणे.
हां. हा दिलाय.
ही लाईन भरायची आहे आपल्याला.
हां.
ठीक आहे.
चला पण पाहूया.
स्पूलमध्ये भरली ना, बॉल पडला बघ.
हम्म.
ना बंद.
बंद. अरे बाहेर पण. ओके.
हे काय काम करतं? याचं काय काम करतं?
तो टाईट करतो तो.
टाईट करतो तुझ्या स्पूलला या. फिरव स्पूल, फिरव स्पूल, फिरव.
हा.
लूज आहे ना.
हम्म.
आता टाईट झालं.
आता फिरव. त्याला बोलतो ते ड्रायव्हिंग टाईट करायचं.
आणि लूज केला की
लूज केला की फ्री.
तरी. आता आपले लाईन भरून झालेले आहे.
आता आपण दाखवतो लीडर not. हा लीडर, लीडर म्हणजे काय, तुमचा जी मेन लाईन आहे म्हणजे ब्रेडेड लाईन जी भरली आहे. आता ह्याच्या पुढे आपण 3 फीट किंवा 4 फूट किंवा 3.5, 3, 4, 2.5 कंडिशनप्रमाणे आपण ठरवायचं किती आपल्याला लावायची आहे.
ठीक.
तुम्ही खाडीत फिशिंग करणार आहे, खाडीमध्ये खोली जास्त नाही आहे, जर कर्प जास्त नसेल, कर्प म्हणजे दगडं जास्त नसतील तर तुम्हाला 2 फूट पण भरपूर झाला.
दगड जास्त, हां.
कर्प जास्त असतील म्हणजे दगड मोठे आहेत, कर्प पण त्याला जास्त आहेत, तर तुमचा लीडर मोठा होणार.
2 फूट. हां, खाडीमध्ये खरप जास्त असतं. हां.
हे बेसिक आहे, बरोबर. ह्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्यात. स्पॉट तुम्हाला थोडा माहिती पाहिजे. आता मी शिकवणार लीडर लावायला. लीडर लावायचे भरपूर प्रकार आहेत. एक बिगिनरसाठी आम्ही सिव्हिल स्नॅप देतो, कारण की बिगिनर लोकांना FG not मारता येणार नाही सुरुवातीला, एक वेगळी गाठ आहे. तर मी पहिला सुईल लावणार, सुईलच्या पुढे एक लीडर लावणार, लीडरच्या पुढे एंडला हा ही क्लिप येणार. इकडे तुमचा ल्यूर, हुक सगळे अटॅचमेंट इकडे होणार आहे.
हां.
तर लीडर काढतो मॅडम, ती कैची दे ना ब्रेडवाली. कटिंग करू शकतो ना मी, आपण जे बोललो ते मध्ये करशील ना ते, ही वाली.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तर लीडर, ही फ्लोरोकार्बन लीडर दिली आहे. फ्लोरोकार्बन म्हणजे ही नायलॉन सारखी दिसते पण नायलॉन नाही आहे, तारीसारखा असा वेगळा हे आहे, जरा करपावर जास्त टिकून राहते.
अच्छा, हां.
आता मी 3 फूट घेतो. मी एक 3 फूट अंदाज घेतली आहे, त्याला कट करतो. त्याला ठेवून दिला. लीडर घेतली, एक सुईल आणि एक स्नॅप. एक स्नॅप घेतला, एक सुईल. मी जी गाठ मारणार ते युनिनॉट आहे. युनिनॉट म्हणजे युनिव्हर्सल, युनिव्हर्सल म्हणजे सगळीकडे कामाला येईल अशी. सगळ्यात पहिला तुम्हाला समजण्यासाठी पहिल्या ह्याच्यातून पास ऑन केली ही लाईन, बरोबर. हा एक तुकडा पकडायचा लाईनला कळण्यासाठी. तर 6 इंच खेचली आहे मी मागे, बरोबर. एक 6 इंचाचं आहे पास केली, परत सेम पाटी घ्यायची समान दिशेला, बरोबर.
हम्म.
माझ्या आता 2 लाईन आहेत. आता मी काय करणार, हा जो शेड आहे हाताचा त्याला मी असा एक लूप बनवला.
हम्म.
लूप म्हणजे एक असा गोल सारखा आहे
अंडा.
बरोबर, लूप बनवला, सर्कल बनवला.
हां.
आता माझ्या ह्याच्यात 3 लाईन आहेत, 1, 2, ही 3.
दोन. हां.
हा जो शेवटचा एंड आहे, डॅग एंड, त्याला मी ह्याच्यातून रॅप करणार आहे दोनमधून, बरोबर. या 2 लाईनातून एक रॅप झाला, 2 रॅप, 3 रॅप, 4 रॅप ओव्हर.
दोन. हां.
आता मी काय करणार, हा सोडला इकडून ग्रीप आणि हा जो शेड आपण काढलाय, एंड काढलाय, ह्याला ओढतोय मी माझ्या रिटर्न लाईन इकडे.
हम्म.
खर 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 आवाज येतोय ना, तर ही गाठ आवळली, जशी आवळणार तशी टाईट होत जाणार आहे.
हम्म. तसे आतमध्ये.
ह्याला थोडीशी तुती लावायची.
हां.
का लावायची, कारण की सेट पण व्हायला, प्लस जेव्हा तू जोरात वडतो तर ह्याच्यात एक गरमी पास ऑन होते, ती खराब करू शकते.
सेट करा. हम्म.
तर ह्याला मी थोडा तुती लावतो, प्लस स्लाईड पण होईल.
हम्म.
आता मी तसं खेचणार हे दोन्ही, ही गाठ जवळ येणार, जवळ घे थोडा,
मोबाईल जवळ.
हा पार्ट जवळ घे,
ओके.
ही गाठ बनली,
हम्म.
दिसली, ही गाठ बनली. याला बोलतात युनी not.
हम्म.
युनी नॉट झाली, हा एंड कापून टाकायचा. सेम रिपीट प्रोसेस इथे, ह्याच्यातून पास केली, 6 इंच मागे घेतली,
मी ट्राय केली.
ही ग्रीप पकडली इकडे मी,
हां.
हिला समान दिशेला घ्यायची, समान हा, अशी वाकडी तिकडी नाही घ्यायची, समान.
हां.
त्याच्यानंतर मग हा लूप, आपण लूप बनवायचा असा, हे दोन मोठं कामाला येतात.
हम्म.
त्याला ह्याला फिरवलं इकडे आणि ग्रीप पकडली.
हम्म.
आता हा जो एंड आहे तो ह्याच्यातून घेणार मी, 1 2 3 4.
खालून टच.
याला सोडला मी आणि आता ह्याला वर खेचतोय. थोडी तुती लावायची. आता दाखवण्यासाठी बस ह्याला इकडे ग्रीप पकडतो. दिसली गाठ आवडली, गाठ झाली रेडी, गाठ रेडी.
हम्म.
हा झाला तुझा एक लीडर.
हम्म.
दाखव पर्यंत.
पुरा लीडर रेडी झाला आता.
ओके. हां, झालं.
आता जेव्हा स्पॉटवर जाणार तेव्हा ही रीळ रॉडवर लागलेली असणार आणि ही लाईन सगळ्या गाईडमधून पास ऑन होणार.
हम्म.
जी रील आहे त्यातून पास ऑन होणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी गाठ मी शिकवली ही गाठ तुम्ही इथे मारणार रॉडच्या बाहेर.
हम्म. सेम सेम.
रॉडच्या बाहेर याला हुकला.
ही रॉडच्या बाहेर लागणार आहे. किंवा काही लोक ह्याचा लूप बनवतात. लूप म्हणजे एक तो पण दाखवतो पाहिलं तो इझी आहे, म्हणजे सारखी कटिंग करायची गरज नाही.
हम्म.
हां.
एक 4 ते 5 इंच मी खेचला मागे. 1 2 2 मध्ये बस होतो, पण तिसरी एक मारतोय मी,
हम्म.
बरोबर. आता ही जी गाठ आहे हे एक लूप बनवला एक, हा ना खाली सरकणार आहे ना हा पाठी सरकणार आहे, बरोबर.
हां.
याचा एंड कापून टाकायचा. याचा एंड कापताना ना थोडासा लायटर असेल तर जाळून टाकायचा एंडचा भाग, हा जाळून टाकायचा इथे. आता ह्याचा फायदा काय, ही गाठ सारखी याला मारायची गरज नाही, बरोबर. आता ह्याचा फायदा काय दाखवतोय, हा एक फासकीसारखा अटकणार लूप आहे ना हा, बरोबर.
हां. हां.
तुम्ही जेव्हा स्पॉटवर जाणार तेव्हा याला याला ह्याच्यातून पास करतो. पहिला मी पास केला. आता ह्याचा जो एंड आहे तो मी ह्याच्यातून काढतो.
हम्म.
या थांबा जरा, कुठे होईल, पकड पकड, हे एडिटिंग करा बरोबर.
हम्म.
झाला रेडी.
झालं.
सारखी गाठ मारायची गरज नाही, बरोबर.
नाही.
तर हा झाला तुमचा डायरेक्ट लीडर बरोबर कनेक्शन.
हम्म.
पहिला हा लीडर कंपल्सरी वापरायचा आहे तुम्हाला खाऱ्या पाण्यात.
अरे
डन. आता आपण जिगेड लावायचा कसा सॉफ्ट रब्बरला, एवढाच दाखवतो. मेन इथे पहा, माझ्या बोलण्याकडे दाखवू नको, हे मेन आहे.
हम्म. हम्म.
तर पहिला रब्बर बघायचा, रब्बर केवढा आहे हा आहे, आणि ह्याला आयडेंटिफाय कसा करायचा की हा बाहेर येणार कुठून आहे.
बरोबर.
सगळ्यात इम्पॉर्टंट आहे बाहेर येणार कुठून आहे, बरोबर.
हां.
हम्म.
आता हा याची अलाइनमेंट अशी असा लागणार आहे आतमध्ये,
हम्म.
तर इथे त्याची मार्किंग कुठे आहे? इथे इथून बाहेर येणार आहे ना.
हां.
जर स्पॉटवर असेल तर हा जिकडून बाहेर येणार ते फाडायचं, बरोबर.
हम्म.
मी काय करतो, व्हिडिओवर दाखवण्यासाठी मार्किंग करतो मार्करने. हा इथून येतोय बाहेर, तर इथे मी मार्करने करतो, बरोबर. इथून हा हुक बाहेर आला पाहिजे हा असा.
हम्म.
तर आता आपण याला पहिला मार्किंग तर झाली, इथून बाहेर काढायचं याला स्ट्रेट, एकदम स्ट्रेट, कुठे टर्न नाही मारायचा, काय नाही मारायचा. जसं आहे तसा हुकप्रमाणे त्याला आतमध्ये घालत जायचं हळूहळू हळूहळू. तर येतोय कुठून बाहेर आहे बघायचं, हे असं दिसतं.
हम्म.
हा थोडा अजून पुढे आहे, दिसला काय?
हम्म. अजून पाहिजे.
अजून थोडा पुढे घुसवला.
हम्म.
हुक बाहेर आल्यावर थोडा याला पुढे ढकलायचं,
हम्म.
थोडा याला पुढे ढकलायचं.
हम्म.
अजी कॅट लागला. दुसरा रब्बर आहे,
हम्म.
याला मेन आहे ना, याच्या आतून टाकताना भरपूर लोकांना येत नाही. इकडून एक सरळ असा आला पाहिजे. सरळ म्हणजे कसं, आता याची मार्किंग करायची पहिली की हा येतोय कुठून बाहेर, हा येतोय इथून बाहेर.
हां.
थोडीशी मार्किंग केली, फाडला इथे.
काय शिकतो? ह्याचं काय ते नाव
हे थोडं वर खाली झालं चालतंय, माशाला काय फरक नाही पडत, माशाला काय खायचं काम करायचं आहे. तर हा तुझा झाला रबर शर्ट.
हम्म.